हो हो.
मला यावं लागलं नागपूरला. तर मी उद्या सकाळी पुन्हा हजर जायचे.
अच्छा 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 अच्छा.
उद्यापासून पुन्हा सारखी कटाई सुरू होऊन जाईल.
हो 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 हो.
म्हणजे ॲट ए टाइम 5 कटाया,
अच्छा अच्छा अच्छा.
5 कटाई, एक कटाई समजा 160 कॅरेटची एक कटाई,
अरे बापरे.
आणि अशा 5 कटाया म्हणजे
सर, रास किती लागली आपली?
35.
35ची लागली का हो?
हो,
अरे म्हणजे खूपच म्हणजे गजबच काम आहे. एक 35ची रास म्हणजे खूपच झालं ना. म्हणजे आखरी आखरीची रास तुमची 27-28ची राहील.
प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही. एकदम बढिया सर, एकदम खूप खुश झालो सर, एवढी चांगली बाग पाहिली.
हा,
खोळं पाहा ना सर, काय खोळं आहे, 13-13 14-14 पण्यापर्यंत खोळं आहे. हां, एक नंबर.
अहो अहो सर, तुम्हाला काय सांगू आता, 14 फण्या तुम्हाला आता दिसून राहिल्या, त्या 17 फण्या होत्या, 3 फण्या कापून टाकल्या मी.
हां. अरे बापरे. अरे बापरे, खालच्या.
हो
अच्छा, सेलपण्या कापल्या तुम्ही खालच्या.
हो, सेल फण्या 3 कापून टाकल्या आणि त्या कापून टाकल्यानंतर आता ह्या उरलेल्या तुम्ही पाहून राहिले.
अच्छा अच्छा अच्छा. बढिया बढिया सर, एकदम बढिया सर, खूप समाधान झालं. आणि हे बा, हे म्हणजे महत्त्वाची गोष्ट हे वाटते की तुम्ही नॉन केमिकलाइज शेती करून राहिले आणि प्रॉडक्ट कशाचे वापरून राहिले तुम्ही?
आणि हा, हो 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 हो, आपले ग्रीन वाल्यांचे.
Green Life Krushitech Kolhapur.
हो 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 हो
त्याच्यामुळं म्हणजे आता तुमचाही कॉन्फिडन्स तगडा, पण तुमच्या ह्या प्लॉटमुळं आमचा कॉन्फिडन्स म्हणजे गगनाचुंब झाला आज, आणि आम्ही खूप डेअरिंगनं काम करू शकतो अशा प्लॉट पाहून.
हो हो हो. नाही नाही, प्रश्नच नाही सर.
बरोबर बरोबर.
मी आमच्या राजा भाऊला मी नेहमी धन्यवाद देतो.
हो हो हो, बरोबर बरोबर.
आणि राजाचं
माझं काहीच गायडन्स नाही, सगळं काही तुमचंच आहे, तुम्हीच यूज केलेलं आहे, चेक केले सगळे प्रोडक्ट.
नाही, तुम्ही बरोबर सर, वेळोवेळी वापरले, वेळोवेळी प्रॉडक्ट वापरले, वेळोवेळी प्रत्येक
बरोबर आहे.
सगळं सगळं बिलकुल आपलं टाइम टू टाइम काम राहते सगळं.
गोष्ट ऐकली. टाईम टू टाईम म्हणजे ऐकली तुम्ही, कोणत्या वेळेस काय टाकायचं कसं टाकायचं ते तुम्ही ऐकलं आणि प्रॉपर यूज केला म्हणून तुम्हाला रिझल्ट यायले, प्रश्नच नाही.
हो, आणि हो, आणि दुसरी गोष्ट कशी आहे सर, मी सगळं शेतातच ठेवलेलं आहे.
बरोबर. हो हो हो.
आता माझं फार्म हाऊस, त्या फार्म हाऊसमध्ये CCTV कॅमेरे हे ते सगळे, everything is ready there.
हां. बरोबर बरोबर.
आणि TV वगैरे हे ते आता उद्यापासून पुन्हा कटाई सुरू होणार आहे.
बिलकुल बिलकुल.
प्रत्येक कटाई ज्यावेळेस होते तर माझा एक कॅमेरा तिथे लागलेला आहे.
हां. ठीक आहे ठीक आहे.
त्या कॅमेऱ्यातून कसा कटाई करून आला, काय करून आला, मी जागेवर बसूनच त्याला बोंबलत असतो.
बरोबर बरोबर.
हा, अबे साले बराबर कर कटाई, क्या है देख क्या है एकदम.
हा, बरोबर.
आणखी 2 नंबर किती करून आला, 1 नंबर किती करून आला, तेही माझं पूर्ण पूर्ण लक्ष राहते त्याच्याकडे.
हा हो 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 हो. ठीक आहे सर.
काल काल त्यांनी 160 को छोड दे, पहिले मेरे को कटाई करके दे दे म्हटलं. म्हणजे बगीचा खाली कर म्हटलं पहिले, पर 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 बगीचा खाली कर की आपले पैसे तयार होते ना भाऊ, कशी गोष्ट करता.
बरोबर बरोबर. बरोबर आहे, बरोबर, प्रश्नच नाही.
आणि आता यावेळेस पैसे जाते गरज.
हो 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 हो.
हा, त्याच्यामुळे हा,
एकदम बढिया सर. आता प्रत्यक्षात भेटायची इच्छा आहे तुमची, आता पुढच्या चक्करला भेटू तुमच्यासोबत.
अरे बिलकुल, उद्यापासून मी हजर जाईन तिथे.
बिलकुल बरोबर, पुढच्या चक्रात भेटू तुमच्यासोबत.
हो सर, हो सर, हो
ठीक आहे सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
हो सर, धन्यवाद सर.